हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपल्याला नाचणीची इडली बनवायची आहे, म्हणजे आपली रागी इडली. तर ही खूप छान आणि लुसलुसीत मस्त अशी तयार होते आणि हेल्दी पण ती खूप असते. त्याच्यामध्ये खूप नैसर्गिक लोहाचं प्रमाण जास्त आहे आपल्याला खूप आणि ती फायदेशीर आहे खूप आपल्या हेल्थसाठी. तर आपण चला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर एक वाटी मी रागी घेतलेली आहे आपल्या इडलीप्रमाणेच आणि आपण 3 हिस्से तांदूळ घेतो आणि एक वाटी आपण डाळ घेतो. तर इथं मी एक वाटी डाळ, एक वाटी रागी आणि 2 वाट्या तांदळाचं प्रमाण वापरलेलं आहे. तर आपल्याला हे स्वच्छ धुवून याला भिजू घालून ठेवायचं आहे. धुवून आणि याला रागीला भिजायला वेळ लागतो, तर आपल्याला इथं ते 5 ते 6 तास भिजू घालून ठेवायचे. आणि ह्याचं बॅटर आपल्याला रात्री काढून ते 6 ते 7 तास झालेले आहे. तर मी हे बॅटर आता मिक्सरमधून फिरवायचं आहे. रागीला सेपरेटलीच तुम्ही वेगवेगळंच काढून घ्या. तर आपल्याला ह्याचं छान असं बॅटर तुम्ही जसं तांदळाचं बॅटर काढता ना तसंच काढायचं आहे. आपल्याला मध्ये असं काहीच राहिलं नाही पाहिजे, व्यवस्थित काढून घ्यायचं. याच्यातलं पाणी वरती काढून घेऊन आपल्याला हे बॅटर बनवायचं. तर हे काय आपलं माझं मी काढून ठेवलेलं आहे बॅटर, हे रेडी झालेलं आहे. दोन्ही बॅटर मी तांदूळ आणि रागी एकत्र करून आता याला व्यवस्थित मिक्स करून हे ठेवून द्यायचं आहे. हे आपल्याला रात्री काढलं तर आपल्या सकाळी इडली बनवता येतात, तर शक्यतो मी रात्रीच काढून ठेवते. हे बॅटर छान तयार झालेलं आहे बघा, थिकनेस पण कसा आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून आपण जसं तांदळाची करतो त्याचप्रमाणे करायचे. हे छान फुललेलं पण आहे पीठ. आणि बघा आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि विदाऊट इनो आहे आपल्याला हे फक्त चवीपुरतं मी इथे मीठ वापरणार आहे. आपल्याला तेल ग्रीस करून आता इथं हे इडलीचं बॅटर टाकून याला वाफ घेऊन ठेवायचं. तर मी आधीच इडलीचं पात्र ठेवलेलं आहे वरती, तर आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आणि नाचणी खूप पोषक तत्वे असतात, नाचणीमध्ये लोह असतं, परत हे केस वाढण्यास, वजन कमी करण्यास मदत करते नाचणी आणि लहान मुलांना तर खूप हेल्दी असते. तर नाश्त्याला कधी तुम्ही नेहमी बनवीत जा. तर बघा आपली इडली तयार झालेली आहे मस्त अशी. तर बघा आणि थोडंसं थंड झाले की आपल्याला ही इडली काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. आणि बघा आपली लुसलुसीत अशी ही इडली तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही इडली आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशा नवनवीन रेसिपीसाठी. Thank you friends.